आपण जी भूमिका घेतो की खटाव माण हा माझ्यासाठी वेगळा नाही. माझ्या निधीचं जरी वाटप बघितलं तर चाळीस साठच आहे. जशी लोकसंख्या, जसं मतदान, जसा विषय, चाळीस साठच वाटप आहे. त्यात कधीच विषय नाही झाला. आणि आजपर्यंत माझा ह्योच नाही, माझा पंचवीस पंधराचा निधी बघा, शासनाकडून आलेले पैसे बघा, माझा आमदार फंड नगण्य आहे, पण आतापर्यंत शासनाकडून आलेले जेवढे पैसे असतील त्याचं वाटप चाळीस साठच झालं. बेचाळीस गावांना पाणी देणाऱ्या योजनेचं टेंडर निघालं, पाचशे अडतीस कोटीचं टेंडर निघालं, अजून एक दोनशे कोटीचं टेंडर निघेल. आणि त्याचं काम प्रत्यक्षात आम्ही जुलै महिन्याच्या एंडला त्याचं प्रत्यक्षात काम चालू करतोय. का ते म्हणायचं आता हे मागच मंजूर झालं होतं, ह्यांनीच केलं, हे कोणी केलं? या बेचाळीस गावांना कोणी केलं, कोणी मंजूर केलं? ही योजना मागची होती म्हणून मागचीच होती, आता मागची म्हणजे कधीची होती काय समजत नाही. सत्तावीस गावांना आपण सव्वा टीएमसी पाणी उपलब्ध केलं, ते अंतिम टप्प्यामध्ये सर्वेचं टेंडर निघाले. असे किती गोष्टी सांगू तुम्हाला. आता बेचाळीस गावाचं पाणी, जे खाली बत्तीस गावाचं पाणी, त्याची पाईपलाईनचं काम संपत आले. देवेंद्र फडणवीस मागच्या वेळी अंतिम भूमी भूमिपूजन केलं, पाईपलाईनचं काम संपत आले. जुलै महिन्यामध्ये आपण ते ते पाणी हिंगणीत सोडतोय. किती योजना काम या सगळ्या गोष्टी होत असताना एकदाही सिंगल एकदा कधी तोंडात चांगला शब्द नाही. हे कुणी सांगावं ज्यांनी स्वतः काहीच केलं नाही, ह्याच्या गावात रुपयाचं काम केलं नाही माणसाने. सरपंच होते, सहा महिने ग्रामपंचायतीला कुलूप होतं निमसोडच्या. खरं कुठं आहे, खरं कुठं आहे? ग्रामपंचायतीला कुलूप होतं सहा महिने. या तालुक्यात सगळ्यात मोठ्या मताचं गाव आहे ते. मायणीनंतर.